लालबागच्या राजाचं विसर्जन अजूनही रखडलेलं आहे. खरं तर सकाळी आठ वाजताच गिरगाव चौपाटीवर लालबागच्या राजाची मूर्ती दाखल झाली होती. मात्र समुद्राला भरती आली, पाऊस आला आणि इतर अनेक कारणांमुळे सध्या विसर्जन अजूनही रखडले. दरम्यान काही वेळातच विसर्जन होईल अशी माहिती आहे.
आज गिरगाव चौपाटीमध्ये लालबागचं विसर्जन झालेलं नाही. काही कारणामुळे ओटी भरतीचा अंदाज लालबागच्या राजाच्या मंडळाला आलेला नाही. आज आम्ही वाडकर बंधू बरीच वर्ष झाली लालबागच्या राजाचं विसर्जन करत आलेलो आहोत. आज काही कारणामुळे विसर्जन लवकर झालेलं नाही आणि वाडकर बंधू जे आहेत ते वर्षानुवर्ष विसर्जन करत होते आणि आता ते करत नाही, कारण गुजरातचा तराफा आल्यामुळे लालबागच्या राजाने हा कॉन्टॅक्ट त्यांना दिलेला आहे. याच्या पुढे लालबागच्या राजांनी त्यांच्या मंडळांनी.
साहेब.